मी अरुण घोडके, Shivchintan. शिवाजी महाराज अनेक विद्येमध्ये आणि विषयामध्ये पारंगत होते. शिवचरित्राचे सर्वाधिक विश्वसनीय साधन म्हणून शिवभारत ओळखले जाते. त्यामध्ये शिवभारतकर्ता महाराजांच्या कौशल्यांची उदारतेने स्तुती करतो. तो लिहितो की शिवाजी महाराजांनी अनेक विषयांना स्पर्श केला होता. त्यामध्ये श्रुती, स्मृती, पुराणे, भारत, राजनीती, सर्व शास्त्रे, रामायण, काव्य, व्यायाम, वास्तुविद्या, फलज्योतिष, सागंधनुर्वेद, सामुद्रिक, निरनिराळ्या भाषा, पद्य, सुभाषित, हत्ती, घोडे आणि रथसंचलन, लक्षणे, दौंड मारणे, उडी मारणे, तलवार, धनुष्य, चक्र, भाला, पट्टा चालवणे, युद्ध व बाह्ययुद्ध, दुर्ग अभेद्य करणे, दुर्लक्ष निशाण वेधणे, दुर्गम संस्थातून निसटून जाणे, इंगित जाणणे, जादूगिरी, विष उतरवणे, नाना प्रकारची रत्नपरीक्षा, अवधाने या सर्व विद्या, शास्त्रे व कला यामध्ये स्वतः प्रावीण होऊन सर्व गुरुस मोठे यश दिले, अशी नोंद शिवभारतकार यांनी करून ठेवली आहे. शिवाजी महाराज नेहमी सकारात्मक होते. हाती घेतलेल्या कोणत्या कार्यात त्यांना यश हवे होते. प्रयत्न करण्यासाठी त्यांनी कधीही माघार घेतली नाही की ते कधी सोडली नाही. ते उत्तम दुर्ग स्थापत्यकार होते. सह्याद्रीमध्ये आपली दहशत हवी व त्याच्या माथावरती दुर्गजाळे विणावे असे त्यांना सतत वाटत होते आणि ते विणले होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.